राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते कामराज निकम यांच्या मार्गदर्शनाखाली कामराज भाऊसाहेब युवा मंचच्या वतीनं शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा या ठिकाणी भव्य मोफत महाआरोग्य रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. नरडाणा ग्रामपंचायत सरपंच आणि विविध मान्यवरांच्या हस्ते या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. मुंबई, नाशिक, धुळे या ठिकाणचे उच्च शिक्षित डॉक्टर्स आणि रुग्णालय कर्मचाऱ्यांनी यावेळी अल्पदरात M R I, C T scan, sonography, X ray, blood urine test, E C G, blood sugar तपासणी यांसह विविध चाचण्या करण्यात आल्या. यावेळी रुग्णांना शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांना विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या शिबिरामध्ये दोन हजारांहून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलंय.
पक्ष शरद पवार साहेबांचा पक्ष आणि कामराज भाऊसाहेब युवा मंचतर्फे आज नरडाणा येथे शिंदखेडा तालुक्याच्या गरजू रुग्णांसाठी मोफत आरोग्य निदान शिबिर हे आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ दीड हजार लोकांनी या शिबिराचा लाभ घेण्यात घे- घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या शिबिराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या शिबिरात सगळं काही मोफतमध्ये गरजू रुग्णांना, गोरगरीब रुग्णांना देण्यात येत आहे. याच्यात तपासणी असेल, याच्यात लॅबचे विषय असतील, रक्तलघवी तपासणे आणि विशेष म्हणजे मेडिकल जे डॉक्टर लिहून देतात ते पाच ते आठ दिवसापर्यंतचं मेडिकल औषध ही फुकट देण्याचं काम या शिबिरामार्फत चालू आहे. तरी हे जे शिबिर आहे, अत्यंत मोठं शिबिर आज या शिंदखेडा तालुक्यातील गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आम्ही करून दिलं. त्याच्याबद्दल रुग्णांनी खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त केलेलं आहे. आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब यांच्या सूचनेनुसार की जे जे या महाराष्ट्रातील गरजू लोक आहेत, ज्यांच्याकडे पैसे अभावी ते स्वतःचा उपचार करू शकत नाही, अशा गरजू रुग्णांना आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पवार साहेबांच्या आदेशान्वये आणि जयंत पाटील साहेबांच्या आदेशान्वये आदेशान्वये आज हे शिबिर बऱ्याच लोकांना फायदा करून देणार आहे. पुढच्या काळात याच्यातले काही लोकांचे एम आर आय करायचं चालू आहे, काहीचे सी टी स्कॅन चालू आहे. पंधरा दिवसांनी जो दुसरा कॅम्प होईल त्याच्यात याच्यातले काही रुग्ण तिथं बोलवण्यात येतील आणि काही रुग्णांना जर शस्त्रक्रिया करण्याची पाळी आली किंवा असेलच तर त्यांच्यासाठी सुद्धा आमचे जिल्हा परिषद सदस्य ललित वारुडे हे पुढाकार घेऊन त्यांना या शस्त्रक्रियेसाठी पुढील काळात पुढच्या हायर सेंटरमध्ये घेऊन जातील, एवढी व्यवस्था आम्ही करण्यात आली.
नरडाणा येथील शरदचंद्र पवार मैदान प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी शंभर मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार असून C T scan, sonography, M R I, X-ray आणि इतर टेस्ट ह्या अत्यल्प दरात करण्यात येणार आहेत. तज्ज्ञ डॉक्टरांकडून महाआरोग्य रोगनिदान शिबिरामध्ये रुग्णांची तपासणी आणि उपचार करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद माजी गटनेते भाऊसाहेब कामराज निकम, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्षा कुसुम निकम, पोपट सोनवणे, ललित वारुडे, दुर्लभ सोनवणे, अरुण पाटील, शाना सोनवणे, चंद्रराव साळुंखे, शोभा बोरसे, भरत राजपूत यांच्यासह विविध पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.